नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या 7व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या 5 जून 2025 रोजी 32व्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेमध्ये दिलेल्या महिलांचा आदर आणि सुरक्षा काळाची गरज, झाड बोलते आहे मला वाचवा, लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती, वाढते प्रदूषण, बिघडते आरोग्य, ऑक्सिजन संपला तर, मोबाईल इंटरनेटचा अतिवापर शाप की वरदान, व्यथा जगाच्या पोशिंद्याची, या विषयाला अनुसरून या स्पर्धेत मी सहभागी होत आहे. सह्याद्रीच्या कुशीत सुंदर जांभवडे माझे गाव, सह्याद्रीच्या कुशीत सुंदर जांभवडे माझे गाव, निसर्गपुत्र मी धरती मातेचा, संदीप माझं नाव. नमस्कार, मी संदीप रमेश घुगरे, राहणार मुक्काम पोस्ट जांभवडे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग, राज्य महाराष्ट्र, देश भारत. वरीलपैकी लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती या विषयावरती मी काव्य सादर करीत आहे. संस्कृतीत वेद काळ, पंचमहाभूतांचा वावर, आज मात्र स्वार्थीपणा चालू आहे ही ते कहर. जागतिकीकरणात बदलली ही व्यवस्था, बिघडली ही अवस्था, अन लोपले संस्कार. तन मन धन गेले, संस्कृती लोप पावले, पवित्र नाही राहिले, विकृतीने सर्वस्व गेले. भोगविलासी प्रवृत्ती अज्ञान खाईत लोटले, वेद रचनाकारांनी जना सारे यादी धले. अतिथी देवो भव जाऊन पाहुण्यांना टाळण्याची पद्धती, गुरुकुल संपून पिढी शिक्षणाची झाली माती. लुबाडली गेली प्रकृती, आहे घाणेरडी विकृती, बदलून परंपरा पद्धती, संपविली संस्कार संस्कृती. संस्कृतीचे पालन नाही, केली संस्काराची दुर्दशा, मोडून पडली व्यवस्था, चक्रव्यूहाचा फासा. तरुणाई अंमली, विळख्यातूनही चढली नशा, उरला एकटा तो कप, उद्ध्वस्त झालेल्या बशा. सर्वाधिक जबाबदार दूरदर्शन, त्यात स्मार्टफोनची भर. इथे मांडला संस्कृतीचा समाज माध्यमांनी बाजार. एकत्र कुटुंब पद्धती, झाला विभक्त संसार. डोळ्यातील आटले पाणी, भावना शून्य कारभार. लज्जा दागिना स्त्रियांचा, सभ्यतेचे द्योतक होते. निर्लज्जपणे आज मात्र अंग प्रदर्शनच घडते. संस्कृतीत पोशाख रचना, पूर्ण अंगवस्त्र दिसते. वस्त्रे फाटकी परिधान, तेही फार तोकडे पडते. रामायण राहिले ग्रंथापुरते, महाभारत तोच आहे. संपत्तीचा वारसा हक्क, भावा भावात वाद आहे. मातृपितृदेवो म्हणणारी आश्रम भरणे चालू आहे. नको म्हणत संस्कार संस्कृती, सारे लोप पावत आहे. सत्य न चाले बहुत, विजय असत्याचा होय. चोर फिरतो खुशाल, फाशी संन्यासाला जाय. असते दुधाला तरी कुठे खरेपणाची ती साय. कोण नाही कोणाचा, पैशाचाच न्याय होय. रिक्त झाल्या परंपरा, संपत चालले संस्कार. ना कुणाही उमजे, नाही कुणाला फिकीर. ऱ्हास पर्यावरणाचा होतोय प्रत्येकाला खबर. नाही घडत ठोस काही, लिहून ठेवली बखर. करून टाकला संहार, नष्ट निसर्ग संसार. बहु देखियले परी, कोण करेल उद्धार.
आता थांबवूया ऱ्हास पर्यावरणाचा खास. उठा जागे व्हा रे सारे, लोपले संस्कृती संस्कार, लोपले संस्कृती संस्कार. धन्यवाद.